नमस्कार, रयत क्रांतीच्या सर्व दर्शकांचं आपल्या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अंबाजोगाई शहर शैक्षणिकदृष्ट्या आणि परमार्थिकदृष्ट्या, सामाजिक क्षेत्राच्या दृष्टीने अतिशय अग्रगण्य शहर म्हणून ओळखलं जात आहे. याच अंबाजोगाई शहरामध्ये आता काट्याची टक्कर लढताना धनवानासोबत विद्वानाची लढाई या ठिकाणी होत आहे. गजानन कमलाकर मुडेगावकर हे उमेदवार शिवसेना गटाच्या शिंदे गटाचे उमेदवार आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील हा तरुण कार्यकर्ते म्हणून त्यांची या शहरामध्ये चांगली ओळख आहे आणि त्याच धर्तीवरती आज थेट त्यांच्याशी जाणून घेणार आहोत कोणतं विजन घेऊन ते निवडणुकीत उतरले आहेत. त्याला काय विजन असणार आहे तुमचं?
मागील अनेक वर्षापासून आंबेजोगाईकरचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, अंबाजोगाई जिल्हा, त्याचप्रमाणे बुकनाथ साठवण तलाव, हे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आम्ही वेळोवेळी या ठिकाणी मोर्चे आंदोलने करून जनतेसमोर गेलेलो आहोत. त्याचप्रमाणे जयवंती नदी जी की या आंबेजोगाईचे म्हणजे अंबाजोगाई शहर जयवंती नदीवर बसले असं कथेमध्ये उल्लेख आहे, परंतु आज या नद्याचा अक्षरशः नाली झाली आहे आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी सर्व धनदांडे यांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे.
सर्व धानगडे म्हणजे कोणती?
या आंबेजोगाईमध्ये जे की मागच्या 35 वर्षापासून आमदार आहेत, 35 वर्षापासून नगर परिषद त्यांच्या ताब्यात आहे आणि त्यांची आणि त्यांचे सर्व बगलबच्चे मिळून या ठिकाणी सर्व नदीचं नाला करून टाकलेला आहे.
मग आता ते आम्ही जुना काय असा काही विषय?
नाही, आता ते म्हणजे आम्ही जुने आणि आम्हालाच पुन्हा द्या. लोक म्हणले तुम्ही जुने आता नको पुन्हा, असा विषय चालला आहे. लोक एकंदरीत मागच्या अनेक दिवसापासून जो अंबाजोगाईकरांचा सूर होता की या ठिकाणी तिसरा पर्याय आला पाहिजे, काय त्या तिसऱ्या पर्यायाला पसंती अंबाजोगाईकर देणारच आहेत. त्यामुळं मी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आमचे नगरविकास मंत्री आहेत, या शहराच्या विकासासाठी त्यांनी यापूर्वी भरपूर निधी दिला आहे. यापुढेही ते त्यांच्या जर समजा आपण नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात दिली तर या आंबेजोगाईचा आणखी विकास कसा करता येईल हे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
असे कोणत्या समस्या आहेत की गेल्या 30 वर्षापासून अंबाजोगाईच्या प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी सोडल्या नाहीत आणि त्या तुम्हाला सोडवायच्या?
आज आंबेजोगाईचा सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न मला तर पाणी पुरवठा आहे. या ठिकाणी जयवंती आमचे ज्या अंबाजोगाई शहराला पाणी पुरवठा होणारे दोन तलाव, धनेगावचा डॅम आणि काळवटीचा डॅम दोन्ही पूर्णपणे भरलेले आहेत. परंतु आज अंबाजोगाई शहरामध्ये 15 ते 12 दिवसाला, काही काही ठिकाणी 18 दिवसाला पाणी येते. तर मग आमचा अजेंडा किंवा आमचं विजन पहिलं असणार आहे की 4 दिवसाला पाणी कसं या शहराला देता येईल. त्याचप्रमाणे MIDCचा विषय आहे. MIDC नुसते नावाला आहेत, एकाच MIDCमध्ये एकाच नावावर 4-4 5-5 प्लॉट आहेत. त्या ठिकाणी एकही उद्योग उभारलेला नाही, एकाही सुशिक्षित म्हणजे सुशिक्षित बेरोजगाराला रोजगार मिळाला नाही. रोजगाराचा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी अंबाजोगाई शहरामध्ये आहे.
मग असं तुम्हाला कधी वाटतं का की या ठिकाणी आता आध्यात्मिक शहर आहे, पुन्हा योगेश्वरी आहे, जे असं ऐतिहासिक काही वारसा आहे, सांप्रदायिक वारसा आहे आणि अशा अंबाजोगाई शहरात विकासापासून जर वंचित आहे तर म्हणजे आता स्मार्ट सिटीकडे वाटचाल आहे, तर मग हे कसं पाहता येईल?
अजून मूलभूत प्रश्नच हे मागच्या अनेक वर्षापासून ह्यांना सोडवत आले नाही, तर आज हे स्वप्न दाखवत आहे की स्मार्ट सिटी करू. मग एवढे वर्ष तरी त्यांनी का केलं नाही, हा माझा या ठिकाणी सवाल आहे. त्यांना जर वाटत होतं स्मार्ट सिटी करायची तर त्यांनी एवढे इतके दिवस सत्ता त्यांच्याकडेच होते ना, त्यांनी करायला पाहिजे होते ना. पण ठीक आहे, स्मार्ट सिटी एकदम होणार नाही, मान्य करू की लगे आता आज म्हणलं लगेच महिन्यात झाले असं नाही, परंतु 25-25 30-30 वर्ष यांच्याकडे सत्ता आहे, परंतु त्यांनी स्मार्ट सिटीसाठी एक पाऊल सुद्धा उचललं नाही, तर पुढच्या काळामध्ये ते काय करणार आहेत?
मूलभूत गरजांपासून अंबाजोगाई वंचित राहत आहे. इथं डॉक्टर दवाखान्याच्या माध्यमातून अंबाजोगाई शहराचं मोठं नाव आहे. मात्र एका वर्तमानपत्रामध्ये आज बातमी आली की डॉक्टर लोकांचे निश्चित रेट तपासणी फीस सुद्धा ठरलेली नाही. मग यांना कोण पाठबळ देतं असं वाटतं का की जिथं सीए सुद्धा अशोक थोरात या ठिकाणी राहिलेले आहेत?
नाही, आंबेजोगाईच्या वरच्या दवाखाना आपला जो SR Swami Ramanand Tirth रुग्णालय आहे त्या ठिकाणी अनेक डॉक्टर्स खाली प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात. त्यामुळं प्रॉब्लेम बऱ्याच वेळेस होतो की वर गेला पेशंट त्याला खाली पाठवलं जातं, म्हणजे तिथं डॉक्टर नोकरीला आहे, त्याच्या विशेष नावानं दवाखाना, असे अनेक प्रकारे यापूर्वी आम्ही उघडकीस आणलेत, आम्ही वारंवार यावर निवेदन दिलेत, परंतु काही गोष्टीमध्ये ह्यांना जे नियंत्रण करायला पाहिजे, या ठिकाणचे जे नेते आहेत त्यांनी या ठिकाणी ह्या विषयामध्ये लक्ष घालून ह्या विषय मार्गी लावायला पाहिजे. परंतु ह्यांचं काय, ह्यांचं बाकी काय निवडणुकीपुरतं यायचं, बाकी त्यांच्याकडे आता अमाप संपत्ती आहे, त्या माध्यमातून जनतेत जायचं आणि सत्ता घ्यायची, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे त्यांचं समीकरण आहे. त्यामुळे त्यांचं या ठिकाणी कोणत्याच मूलभूत गरजावर किंवा कोणत्याच
म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैसेतून सत्ता म्हणताय तुम्ही, तर त्या ठिकाणी त्यांना त्याचा गैरवापर करता असं तुमचा आरोप आहे?
हो, ते 100% सत्ता मिळवायची. दोन्हीही व्यापारी असल्यामुळं व्यापाऱ्यांचं काय काम असतंय, गुंतवणूक करायची आणि त्याच्यामधून फायदा मिळवायचा. आणि त्यासाठी त्यांच्यासाठी नगरपालिका असो की आमदारकी असो, एक केवळ एक पैसे कमवण्याचं साधन आहे. परंतु आमच्यासारखे जे कार्यकर्ते ग्राउंड लेवलला काम करतात, आम्हाला अडचण येईल. आज आमच्या घरी 15 दिवसाला पाणी नाही आलं तर आमच्या घरी काय अडचण होते हे आम्हाला माहिती, त्यांना ह्याची जाण कशी येईल, त्यांना काय सगळं तिथल्या तिथं व्यवस्थित आहे. त्यामुळे सर अंबाजोगाईकरांना सुद्धा विनंती आहे की खरंच जे तळमळीचे कार्यकर्ते आहेत, जे खरंच सर्वसामान्यांचा या प्रश्नाची जाण आहे, अशा लोकांना जनतेने सुद्धा स्वीकारलं पाहिजे आणि धनुष्यबाणावर बटन दाबून या ठिकाणी परिवर्तन घडवून आणावं, एवढी माझी विनंती आहे.
क्रॉस वोटिंग होईल याचा काही तुम्हाला फायदा?
क्रॉस वोटिंग म्हणजे या ठिकाणी सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की सध्या चिन्ह हे म्हणजे अधिकृत उमेदवार म्हणलं भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ही जी महायुती आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्या तीन पक्षामधला एकमेव चिन्ह धनुष्यबाण हे आमच्याकडे आहे. बाकीचे दुसरे जे कोणी उमेदवार आहेत ते ते आघाडी करून लढत आहेत, त्यांच्याकडे ह्या पक्षाचे चिन्ह नाही. ज्या पक्षावर हे मागच्या म्हणजे आमदार झाले, नगराध्यक्ष झाले, ते चिन्ह ती पाठीमागं लपून आघाडी करून जनतेसमोर जात आहेत. त्यामुळे 100% लोकांना जे ओळखीचं किंवा जे त्यांना चिन्ह दिसेल त्यावरती धनुष्यबाणाचे बटन दाबून या ठिकाणी माझा विजय करणार आहे.
एकूण आता ही परिस्थिती पाहता अंबाजोगाईमधील प्रश्न जे आहेत, स्थानिक प्रश्न, या स्थानिक प्रश्नांचंच खरं तर निराकरण करायला पाहिजे आणि त्यात मनसुबा घेऊन शिवसेनेचे उमेदवार शिंदे गटाचे गजानन कमलाकर मुडेगावकर हे अगदी तरुण वयापासून ते आतापर्यंत राजकारणात सक्रिय झाले, ते एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आणि अशा कार्यकर्त्यांनाच मतदान द्या असं त्यांचं प्रामुख्यानं मागणी करताना पाहायला मिळत आहे. मी अनिल गोरड, रयत क्रांती संपादक, बीड.